सांग बरं.
म्हणजे अ, माझं जे डिग्री सर्टिफिकेट होतं ना, त्याच्यावरती जे माझं इंग्लिशमधून सरनेमचं स्पेलिंग असतं ते बी ओ आर ए झालं होतं.
हा हा हा. हा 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 हा. हा.
B O R A G U L E म्हणजे बोरागुले झालं होतं.
अच्छा अच्छा हा ते बोरगोले पाहिजे होतं.
हां, पण हां, ए नको हवं होतं म्हणजे फक्त बोरघुले हां.
हा बरोबर बरोबर हा बरोबर.
मग त्याच्यामुळे की अ, माझं जॉइनिंग होल्डवर पडलेलं.
अरे बापरे! बघ एकट्या त्या ए मुळे हा.
हां. हां, त्या ए मुळे. मग सगळं झालेलं, इंटरव्ह्यू झाला, सिलेक्शन झालं, त्यांचा कॉल सुद्धा आलेला.
हा हा हा.
मग अ, त्यासाठी माझं जॉइनिंग होल्डवरती पडलं. मग म्हटलं म्हणजे मला काही सुचलं नाही.
हा हा.
कारण बाकीचे होते ते तर पाच मे ला जॉईन जॉईन झाले ऑलरेडी.
अच्छा हा.
मग अ, विचारलं, चौकशी वगैरे केली तर ते बोलले की आधी वोटर आयडी चेंज करून घ्यावी लागेल. वोटर आयडी, त्याच्यानंतर आधार कार्ड. मग हो, आधार कार्ड, मग बँक पासबुक, मग त्याच्यानंतर ते होऊन जाईल सगळं.
अरे अरे. अरे बापरे!
आणि त्याच्यासाठी मग एक अ, हे आम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरला आधी. मग एक दिवशी गेलो आधार कार्ड, मग त्या दिवशी खूप गर्दी होती.
हं, हं.
मग तरी त्यांनी सांगितलं की आधी तुम्ही वोटर आयडी चेंज करून घ्या, मग आधार कार्ड येणार.
अच्छा.
मग हां, मग ते सगळे केले आम्ही प्रोसेस. मग अ, मनातल्या मनात बोलले स्वामींना की म्हणलं पुढची जी जॉईनिंग आहे सिपलाकडून ती पाच मे झाल्यानंतर एकोणीस तारखेला होती.
बापरे! हा हा हा.
मग म्हटलं की
हा.
कारण त्या अगोदर मी चार महिने वेट केला होता.
हा.
असं थोडंफार डिप्रेशनमध्ये गेल्यासारखे होते.
हा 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 होतच ते हा.
मग हो. मग अ, ही कामं त्या पिरियडमध्ये एवढी फास्ट झाली ना, की मला वाटते दहा दिवसात माझं voter I D, Aadhaar card, bank passbook आणि जी लिंक होती मी भरलेली अ, अ, इंटरव्ह्यू देण्यासाठी, मग ती लिंक लवकर अपडेट होत नव्हती, जी की मुंबईला होती त्याचं सगळं रजिस्ट्रेशन.
हा हा. हा हा हा. अच्छा. अरे बापरे!
मग हो.
हा हा.
मग ते पण मी दादाला असं बोलले, मग दादा म्हटला, "ठीक आहे, तू काही काळजी करू नकोस, मी जाऊन तिथून करून घेतो."
अच्छा हा हा.
हां, म्हणजे तसं या प्रोसेस बघायला गेलं तर लिटरली दोन अडीच महिने लागतात.
हो लेंदी प्रोसेस आहेत ह्या सगळ्या.
खूप लेंदी प्रोसेस आहे. ती माझ्या स्वामींच्या कृपेने म्हणा की दहा दिवसात हे सगळी प्रोसेस पूर्ण झाली.
स्वामींचच कृपा ताई.
हो.
बरोबर. कारण ही स्वामींची कृपा अगाध आहे.
म्हणजे
तुम्ही फक्त त्यांच्या चरणाशी जा. स्वामी तुम्हाला कुठेच कमी पडू देत नाही.
होय, होय.
आणि आईने एवढं कौतुक केलं की ती स्वतःहून गेली आहे स्वामी सेवेत.
नाही, होय. होय, होय.
<laughs> त्याच मला खूप कौतुक वाटतं.
हो, आता मी घरी सुद्धा होते ना, असं म्हणजे काय म्हणतात त्यांनी बोलावल्याशिवाय तिकडे अक्कलकोटला जाणं नाही होत.
नाही होत.
मग मी ठीक आहे, मला प्रवास कितीही लांबचा होऊ दे, मी बारा तास बसने प्रवास करून रात्री सात वाजता पोहोचले.
अगदी अगदी. बरोबर. बापरे!
त्यांचं दर्शन हो, त्यांचं दर्शन घेऊन तेवढीच एक सहा पाच पाच तासाची झोप घेऊन चार वाजता काकड आरतीला जाऊन परत बसला बसले रिटर्न.
बापरे!
हो.
कमाल अशी श्रद्धा हवी.
<chuckles> हो आणि असत म्हणजे <chuckles> परत आपलं पारायण म्हणा गुरुचरित्राचं.
तुझं त्यामुळे खूप छान होईल दीदी. <chuckles> हा हा.
अ सात दिवसाचं पारायण असतं, वर्षातून दोन ते तीनदा तरी होतं.
बरोबर, तू करते ते?
हो, वर्षातून असतं माझं गुरु एक तर डिसेंबरला, कारण दत्त जन्म काळ असतो.
बापरे! बरोबर बरोबर.
हा, डिसेंबरला, जानेवारीत आणि मे महिन्यात.
बाप रे! कौतुक आहे, कौतुक आहे तुझं.
अ हो, असं सात दिवसाचं.
स्वामी तुला कुठे कमीच पडू देणार नाही बघ. सगळ्या तुझ्या इच्छा पूर्ण करतील स्वामी. अगदी मनासारखं होईल तुझं.
हो. हो, फक्त तेच मी माझं बाकी काही मागणार नसतं. तुम्ही आशीर्वाद द्या, माझी बुद्धी चांगली ठेवा, माझ्या हातून सत्कर्म म्हणा पुण्य होऊ देत.
हम्म. अगदी. अरे वा, किती छान विचार आहेत ग बेटा तुझे. खूपच सुंदर.
असंच हे अ, हो.
<chuckles> खूप मला आवडलं, त्या दिवशी आईशी पण बोलली ना, खूप छान वाटलं.
हां.
मग त्यांनी पण सांगितलं तुम्ही करा शेअर.
हां.
मग तुझा पण केला तर चालेल ना शेअर?
हां. हो हो हो, चालेल ना, आवडेल मला.
हा.
उगाच आपला अनुभव वाचून दुसऱ्यांना आणखीन जर का प्रेरणा मिळाली, हो प्रेरणा मिळाली ना.
हा, दुसरे सेवेत येतात कसं बोलली.
हो.
अगदी. त्या आणि त्यामुळे सेवेकरी पण वाढतायत ना आपले.
अ, हो, तेच ना.
अ आणि प्रत्येकाला काही ना काही प्रॉब्लेम असतात बेटा. पण कसं स्वामी त्यांना जो स्वामी सेवेत येतो त्याची स्वामी काळजी घेतातच.
होय, होय, होय आणि हो, ते तर आहेच.
हम्म.
आणखीन एक म्हणजे ना असंच मनात आलं म्हणून मी अक्कलकोटला गेले.
हा.
मी आणि माझा भाऊ.
हम्म हम्म.
त्यानंतर सात वाजता बसलेलो आम्ही चंदगडहून.
हा हा.
रात्री तिथे पोहोचायला आम्हाला साडेआठ झाले.
बापरे! हा हा.
हां, मग दर्शन घेऊन प्रसादाच्या रांगेत जायला खूप वेळ होतो ना. मग मी फक्त हा मनातल्या मनात म्हटलं की स्वामी म्हटलं मी भावाला घेऊन आले.
बरोबर, गर्दी असते. हा
घरातून एकतर विरोध होता की तुम्ही दोघच जाताय.
हा हा हा.
मी म्हटलं की बघा म्हणलं मी आले तुमचं दर्शन घ्यायला.
हा हा.
फक्त व्यवस्थित होऊ देत. मग आम्ही बसमधून उतरलो आणि अक्कलकोटला उतरणारे मी आणि माझा भाऊ असे दोघच होतो.
हो. हा. अच्छा, हा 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 हा.
मग काय माहिती त्या कंडक्टर आणि बस ड्रायव्हरांच्या मनात काय आलं मला माहित नाही. ते म्हणले की आम्ही मॅडम तुम्हाला ताई नंबर देतो माझा.
<chuckles>
तुम्ही दर्शन वगैरे सगळं करा.
हा
मी इथं आम्ही अ अन्नप्रसादाच्या बाहेर इथं थांबतो.
हा. अगो बाई!
आणि हो इथं आला की तुम्ही मला फोन करा, आपल्याला डायरेक्ट एंट्री मिळून जाईल.
वा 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 वा, हे स्वामीचीच कृपा की नाही.
हां, मग मी
<chuckles>
मी म्हणजे त्यावेळेला मला असं झालं की डोळ्यात माझ्या पाणी आलं लिटरली. आत्ता तुम्हाला सांगताना तसं होतंय.
अगदी. बापरे! तुझं खूप स्वामी भलं करतील दीदी, खूप भलं करतील.
की मी हां, मला तर म्हणजे अनुभव सांगताना पण पाणी येते डोळ्यात की त्यांनी म्हणजे म्हटलेत ना की आम्ही गया नहीं जिंदा है मैं.
हो ना, हो ना. हा, हम गया नहीं जिंदा है.
हां, आहेत.
खरंय.
आहेत ते. हां, प्रचिती म्हणजे ते पावलो-पावली येते त्यांची.
बरोबर बरोबर.
हो, चालेल
किती तर ग तू बोलते तर माझ्या अंगावर काटा येतोय.
शहापूर शहापूर.
हा तेच ना म्हणजे कसं विश्वास ठेवला तर आहे हो पण
हॅलो.
हा
न पटण्यासारखी गोष्ट असते ही.
हा हा.
कारण म्हणजे ते ठिकाण आहे सोडा सेफ पण रात्री ज मी आणि माझा भाऊ
अर्धा तास लागेल आम्हाला
हो हो.
घरी जायला.
बरोबर.
अ तुम्ही मुंबईला असता का मॅडम?
हो मी कल्याणला असते, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत शिक्षिका आहे.
हा हा हा
पाऊण तास लागेल म्हटलं.
हा तर आम्ही आता एकत्र आहोत ना, आई आणि मी.
हॅलो.
हा मी ते प्रवासात आहे ना, तर एक्सप्रेस हायवेला ते बोगद्यात न गेला की लगेच रेंज जाते.
हो हो मला वा हा मला वाटलंच ते नेटवर्क नाहीये म्हणून.
हा हा कारण आम्ही जरा आता गावी गेलो होतो, जावयाची आई वारली ना.
अ हा हा हा.
हा म्हणून मग सकाळीच गेलो होतो पहाटे. आता पोहोचू कल्याणला.
हा हा अच्छा झाला ना प्रवास व्यवस्थित?
हा. हो एकदम काय स्वामी आहेत आपल्यावर.
होय ते तर आहे.
हा. पण छान वाटलं, तू सुट्टी म्हणून आली का तू?
आणि हो आता एक दिवाळीची तीन दिवस सुट्टी दिलेली त्यांनी.
अच्छा अच्छा हा हा हा.
मग म्हटलं जाऊन यायचं.
मस्त मस्त बेटा. मला फार आनंद झाला, आई जेव्हा एवढं आनंदाने सांगत होती ना, तिची तीच गेली स्वामी सेवेत, तर मला खूप बरं वाटलं.
हो. हा. हो माझं मीच म्हणजे मला दत्तांच पहिल्यापासून आवडच होती.
अच्छा.
आणि हा माझ्या आई माझ आध्यात्मिक होती फार आजी.
हा अच्छा हा.
हा मग ते करत करत विठ्ठलाच करत करत दत्तांकडे कधी ओढलो गेलं मला नाही कळलं.
अय्या.
मग हा मग इथं एक आडीला महाराज आहेत आमच्या इकडे. मग
हो ते पण सांगितलं ना आईने, किती सुंदर अनुभवतो.
हा
तू ऐक, तो आईचा टाकलाय मी अनुभव युट्यूबला.
हो तेच ना.
हा.
ते करत करत मग कधी असं स्वामींकडे वळले कळले नाही. मग गुरुवारचा उपवास करून रोज गुरुवारी अ स्वामींची आरती करून नैवेद्य दाखवून मगच प्रसाद घ्यायचा.
हम्म. बापरे! एवढा कडक.
हो मग हो मग आता हे थोडस कसं बाहेर पडल्यामुळे होत नाहीये व्यव थोडंफार.
नाही होत आणि जॉब आणि एकदम बिझी शेड्यूल असतं ना हल्लीच्या मुलांचं.
अ, हो तेच ना.
बरोबर आहे.
ते आणि त्याच्यानंतर मी इकडून आमच्या इकडे आप्पाची वाडी कुर्ली म्हणून एक देवस्थान आहे इकडे.
कुठे कोल्हापूरकडेच?
हा इकडे निपाणी जवळ आहे.
अच्छा हा हा हा.
ह इकडून नृ नृसिंहवाडी ऐकलंय तुम्ही मॅडम?
मी जाऊन आलीय तिकडे.
हा मग तिकडे हा मग तिकडे माझी पायी वारी घडली एकदा.
नरसोबावाडीला. बाप रे! अरे वा!
हो ते पण घडवून आणलं स्वामींनी.
किती छान किती छान ग.
हो असे आहेत छोटे मोठे म्हणजे उन्हात गेलं ना थोडंफार त्रास होतो मला लगेच मायग्रेन आहे ना मॅडम.
हा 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 हा.
उलट्या वगैरे मग त्यांना एवढंच म्हटलं की मी म्हटलं दिंडीला जाणार आहे, उन्हाचा पण मला त्रास आहे.
हा.
कसं तुम्ही नेताय मला नाही माहिती.
अय्या! हा हा.
आणि मॅडम सांगायचं म्हणजे ते तीन दिवस ऊनच नव्हतं. <chuckles>
ओ किती सुंदर किती छान.
होय असं तुम्ही कधी इकडं येणं झालंय का?
स्वामी भर अ तिकडे येणं म्हणजे अ अ शाळेच्या जेव्हा आमच्या पिकनिक वगैरे निघाल्यात ना तेव्हा असं दोन तीन वेळा येऊन गेलीय मी कोल्हापूरला.
हा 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 हा.
आणि एकदा फॅमिली बरोबर गेलीय.
अच्छा, मग आता परत इकडे आलात तर या ना, कोल्हापूर पासून जवळच आहे आमचं घर.
हो पण तू पुण्याला असशील बेटा.
अच्छा.
मी तर काय दोन महिन्यात रिटायर होणार आहे. नंतर मी सगळे दत्तांच्या स्थान करणारच आहे.
हो.
हळूहळू.
आता त्याच्यानंतर म्हणजे तेच असतं ना.
बरोबर आहे, तेच ना मग दुसरं काय करायचं आता.
हम्म, तेच ना.
तर नक्की
तुम्हाला पण म्हणजे स्वामी सेवेची आवड आहे हे ऐकून भारी वाटलं.
आमचं कसं लहानपणापासूनच आईला पण होतं ना ते. त्यामुळे आमच्या घरात पूर्वीपासूनच होतं.
हा.
पण आई कसं स्वामींचं पण करायची, गजानन महाराजांचं जास्त करायची.
हो. हा हा हा.
हम्म. आणि मग मी स्वामी सेवेत जास्त ओढली गेली मी.
म्हणजे हो, नाही नाही, छान छान आहे म्हणजे स्वामी आहेत.
<laughs> आहेत आहेत.
हो आहेत आहेत. आता म्हणजे कसं होते मी मला अनुभव आले मी करत होते पण आजपर्यंत मी असं म्हणजे बोलले नाही कुणाला.
हा हा, ते शेअर करायचे आणि आपला एकमेव चॅनल आहे युट्यूबला की इथे फक्त डायरेक्ट अनुभव शेअर केले जातात.
असं तुम्ही हो पहिल्या हा
म्हणजे उगाच कोणी कोणाची खोटी स्टोरी सांगत नाही, ज्याला अनुभव आला तोच स्वतः सांगतो.
हा नाही हा तेच ना.
हा.
आणि त्यामुळे कसं असं पहिल्यांदा बोलल्यामुळे काय म्हणतात थोडस अडखळायला होते.
नाही नाही, होईल. तू अजून छान छान सांगशील. माझा नंबर घेऊन ठेव. अ हा माझा पर्सनल आहे.
हो.
पण दुसरा आपला स्वामी ओमचा आहे ना, आता हा आईचा नंबर सेव्ह आहे त्यामुळे मी कसा उचलला जातो याच्यावर.
हा हा
पण दुसरे अननोन आले की मी काही उचलत नाही ना या नंबरवर पण.
हा बरोबर
कारण शाळेचे सगळी कामं असतात त्याच्यावर.
हो ते हो तेच ना.
<laughs> त्यामुळे.
मग आता जेवण वगैरे तुमचं?
आहे ना, सुनबाई आहे घरी, स्वयंपाकवाली येऊन गेलीय.
करणार हा हा हा.
हा, मग आता घरी जाऊन जेऊ आम्ही.
हो चालेल, बाकी तब्येत वगैरे आहे ना आराम?
हो हो हो, छान आहे छान आहे. हा तू पण काळजी घे.
हो.
स्वामी बघ तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील.
हो <laughs> हो तुमच्या पण.
<laughs> श्री स्वामी समर्थ हा बेटा.
श्री हा हो हो, श्री स्वामी समर्थ मॅडम.
श्री स्वामी समर्थ.
हा.